आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पी व्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर मुंडा शोरूम तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि फर्निचर माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका जाणून डॉट कॉम या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा श्रीराम हिंदू न्याय यात्राच्या निमित्ताने उपस्थित असलेले मंचावर उपस्थित असलेले हिंदू धर्म रक्षणासाठी आवर्जून वेळात वेळ काढून असलेले सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज या हिंदू यात्रेच्या निमित्ताने माझ्या अगोदर सर्वात प्रमुख मान्यवरांचे विचार आपण सर्वजणांनी ऐकलेले आहे बांगलादेशमध्ये जो आपल्या हिंदू समाजावर जो अत्याचार सुरू आहे त्या हिंदू समाजापर्यंत आपल्या सगळ्यांचा म्हणजे सिंधुदुर्गामध्ये असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज समर्थन ताकद पोचलं पाहिजे त्यांना एक संदेश दिला पाहिजे ते तुम्ही सगळेजण येतले नाही आहात पण सिंधुदुर्गातला प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्याबरोबर खंबीर पद्धतीने उभा आहे हा संदेश आपण या न्याय यात्रेच्या निमित्ताने द्यायचा आहे आज आपण जे इथे उपस्थित आहोत ते, ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता कार्यकर्ती म्हणून उपस्थित नाही आहोत पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात आणि जे काय समोर माहिती आलेली आहे ते बांगलादेशमध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे तू तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं जात म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे म्हणून आवर्जून ही न्याय यात्रा काढलेली आहे आज मानव अधिकार दिवस आहे अंदे आपल्या समोर मानवाधिकाराचे मोठे मोठे लेक्चर दिले जातात मा मा की मानव म्हणून आपले अधिकार काय आहेत मग या जगामध्ये राहणारा प्रत्येक हिंदू हा जेव्हा हिंदू म्हणून जगत आहे मग त्याच्या अधिकाराबद्दल आपण कोणच काही बोलणार नाहीत का आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडतो तेव्हा समोर फार टीका होत की नाही हिंदू राष्ट्र तुम्ही कसं बोलू शकता आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्रामध्ये उभे राहून ते ह्या हिंदू राष्ट्रामध्ये ज्या राष्ट्रामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात तिथे पहिलं हिंदूंचे अधिकार बघितले जातील आणि मग सगळ्या लोकांचे लाड केली जातात जातील असं जेव्हा आम्ही ठणकावून सांगतो तेव्हा आमच्यावर टीका टिप्पणी होते ते हे लोक देशाचं राजकारण करतात अन्य धर्माला अन्य धर्माच्या विरुद्ध धराळ होतात पण आता असंख्य जे मुसलमान समाजाचे जे काही तिथे धर्मगुरू आहेत नेते मंडळी आहेत त्यांची मधली भाषण बघा भाषण आवर्जून ऐका ते आवर्जून आपल्या भाषणामध्ये आणि वक्तव्यामध्ये बोलतायत की हा बांगलादेश हा मुसलमानांचा राष्ट्र आहे हा इस्लाम राष्ट्र आहे इथे हिंदूंना कुठलीही दागा नाही हे थणकावून त्या इस्लाम राष्ट्रमध्ये बोललं जात आहे मग जर ते इस्लाम राष्ट्रमध्ये अशी भूमिका घेत असतील तर मग आम्ही हिंदू हिंदू राष्ट्र असलेल्या आपल्या हिंदुस्थानामध्ये हिंदु सर्व धर्म समभाव आणि भाईचारा आणि गंगा जमुना तेजीब सारख्या हे जे टेपरे कॉर्डर आम्ही का ऐकायचं हा प्रश्न प्रत्येक हिंदूंनी स्वतःला विचारलं जात अहो इस्कॉन सारख्या मोठ्या मोठ्या जे धर्मासाठी काम करणाऱ्या संस्था आज त्यांची काय चूक आहे जगामध्ये अशा पद्धतीच्या संस्था ह्या लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र एक करतात हिंदूंना एकत्र करणं हिंदूंची सेवा करणं आणि हिंदूंना बळ देणं हा एकमेव काम इस्कॉन सारख्या असंख्य ह्या सामाजिक संघटनेचा आहे पण आज त्या संघटनेच्या जे काही धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना अटक केलं गेलेलं आहे त्या धर्मगुरूंची काय चूक आहे एकच चूक आहे का तो हिंदू आहे असंख्य जे लोक जे मारले जात आहेत आपले धर्मगुरु मारले जात आहेत त्यांची काय चूक आहे एकच चूक आहे ते फक्त हिंदू आहेत अहो फक्त हिंदूंपर्यंत हा विषय थांबला नाहीये बांधव आमचं जे काय अंकुश जाधवजीने सांगितलं आज हिंदूंबरोबर बौद्ध धर्माला पण वाकड्या नजरेने पाहिलं जात आहे आज गौतम बुद्धांची मूर्ती असतील बौद्ध समाजाचे आपले लोक असतील त्यांना ओळख विचारून त्यांना तिथे लटकून मारणं जाण्याचं काम केलं जात आहे असंख्य आमच्या माता भगिनी त्याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेला आहे अ बांगलादेशमध्ये आमच्या माता भगिनींच्या हाल पाहिल्यानंतर मी तुम्हाला बोलतो तो व्हिडिओ सुरू केल्यानंतर पूर्ण पण करता येत नाही एवढे वाईट अवस्था त्या लोकांनी केलेली आहे सामूहिक बलात्कार हा तो राजरोस पद्धतीने बांगलादेशमध्ये सुरू आहे अवं जे काय आमचे इस्कॉनचे गुरु आहेत धर्मगुरु आहेत त्यांना जेव्हा अटक केली आणि जेव्हा वकील संघटनांनी पुढे येऊन त्यांना त्यांची केस लढवण्याची इच्छा व्यक्त केली पहिले एक मुसलमान समाजाचा वकील आला त्याला जेव्हा अन्य मुसलमान समाजाच्या लोकांना कळलं की हा असा असा त्या धर्मगुरूचे केस लढवणार आहे भर चौकामध्ये त्याला खेचून ठेचून मारून टाकलं गेलं नंतर एक हिंदू समाजाचा वकील पुढे आला हे जेव्हा जिहादनं कळलं तेव्हा हा त्या धर्मगुरूची केस लढतोय त्याला एवढं वाईट मारलाय तो कुठलाही क्षणी तो मरून जाईल अशा पद्धतीची बातमी आज बांगलादेश बांगलादेशमधून येऊ शकते अशा पद्धतीच्या अगर घटना बांगलादेशमध्ये घडत असतील आणि आज जसं आपण या न्याय यात्रेसाठी हिंदू म्हणून जेव्हा इथे उपस्थित झालोय आपण सर्व जणांनी ह्या प्रत्येक घडलेल्या घटनावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे बाबा ज्या पद्धतीने ते आपल्या हिंदू समाजाचे हाल अपेक्षा करताय आणि जेव्हा आपण कुठला आवाज उचलतो आपल्या भारतामध्ये तेव्हा केवढी नाटकं केली जातात आमच्यावर केसेस टाकले जातात आम लोकांना सर्व धर्म समूहांची टेप रेकॉर्डर ऐकवली जाते अहो पण आता जे बांगलादेशमध्ये सुरू आहे जे अत्याचार सुरू आहेत त्या फक्त ते तुम्हाला थांबवता था येत था नसतील सर्व भारतामध्ये असलेल्या बांगलादेशांना आम्ही एक मिनिट पण जिवंत का ठेवायचं हा प्रश्नाचं उत्तर त्याला कळलं पाहिजे आम्हाला दिलं पाहिजे प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे पण निलेशजींनी बोलले ते योग्य आहे केसरकर साहेब बोलले ते योग्य आहे आम्ही हिंदू समाज म्हणून आज या समाजाला फक्त एका व्यक्तीवर विश्वास आहे तो विश्वातला कुठलाही काय कोपऱ्यातला हिंदू असेल तर त्याला जगवेल आणि त्याला टिकवेल असे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जोपर्यंत आहे तोपर्यंत आमच्या कुठल्या हिंदू समाजाकडे कोण कोलवाक्रिय बघू शकत नाही पण मोदी साहेबांना ज्या पद्धतीने मोदी साहेबांचं सरकार आज बांगलादेशला बांगलादेशवर हावी पडत आहे बांगलादेशला इशारा देत आहे की तुम्ही अगर आमच्या हिंदूंचं संरक्षण करू शकत नाही तर भारताकडून पण तुम्ही मदतीची अपेक्षा ठेवू ठेवू नका पण मी मोदी साहेबांना हात जोडून विनंती करेन मोदी साहेब प्रयत्न तुम्ही नक्की करा पण इथून सिंधुदुर्गातून तुमचा एक हिंदुत्वादी कार्यकर्ता एक हिंदू समाजाचा एक व्यक्ती तुम्हाला विनंती करतोय अगर हे खरंच तुमचं कधी आपण हे आपलं ऐकत नसतील तरीही हे लोक नाटक करून दाखवत असतील तर फक्त पाच मिनिटं आमच्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना सुट्टी घ्या एकाला आपण जिवंत ठेवणार नाही ही शपथ घेऊन आपण जायचं पोलिसांना सांगतो फक्त पाच मिनिटं मोबाईल बंद करून टाका आणि घरी जाऊन बसा हे एवढे हातावर मोजणारे आहेत ना आपल्याला सहावं मिनिटं पण लागणार नाही एवढे चिडे मोकऱ्यासारख्या आपल्या महाराष्ट्रात आणि देशात ते देशा निलेशी बोलले काही ओके हो का आपल्या भारतामध्ये जे राहणाऱ्या ज्या बांगलादेशला रोहिंगे मुसलमान आहेत ते कोणाचं पाणी खात पित आहेत ते कोणाची जमीन घेतायत ते कोणाचे अधिकार मारतायत आपले मारतायत म्हणून ह्या अशा लोकांवर तुम्ही बारकाईनी लक्ष ठेवलं पाहिजे बांधवांनो हे बांगलादेशमध्ये असलेले लोक हे आपले कधीच होणार नाहीत ना दोन हजार ला दे या भारताला इस्लाम राष्ट्र करायचं आहे हे सगळ्यांचं हे सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत या भारताला आम्ही इस्लाम राष्ट्र करत नाही तोपर्यंत आम्ही या हिंदूंना स्वस्थ जगायला द्यायचं नाही म्हणून या सगळ्याबद्दल आपण सगळ्या जणांनी फार जागृत राहिलं पाहिजे ही न्याय यात्रा फक्त इशारा आणि संदेश देण्यासाठी आहे आणि म्हणूनच आपण लोकमोर्चा काढला पण मी सांगतो ह्या पुढचा जो मोर्चा असेल तो काय मुख मोर्चा नसणार जिथे जिथे हे बांगलादेशी राहतात त्यांच्या सगळ्यांचे पत्ते पोलिसांकडे माहिती काढून पोलिसांच्या अगोदर आमचे हिंदुत्वाचे कार्यकर्ते त्यांच्याकडे पोचतील आणि त्यांना एका पायावर बांगलादेश मध्ये पाठवणार नाही एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो धमकी आहे तर धमकी समजा पण आज जे काय बांगलादेश मध्ये चाललंय हा कुठलाही हिंदू सहन करू शकत नाही आमच्या धर्मामध्ये संयम लिहिला असेल आम्ही तुमच्या तुमच्यासारखे कट्टरपंथीच्या नावाने आमच्या धर्माचा आमची आमच्या धर्माची बदनामी करत नाही पण बांगलादेशमध्ये असलेला हिंदू ह्याला पण जगण्याचा अधिकार आहे तुम्ही एक साधा विचार करा बांगलादेशमध्ये अल्पसंख्या आहे हिंदू त्यांना आज खेचून ठेचून मारलं जा पाकिस्तानमध्ये अल्पसंख्या हिंदू त्याला पर्याय दिला जातो याचा तू इस्लाम स्वीकार याचा तुला आम्ही मारून टाकू आणि आपल्या देशामध्ये किती लाड केले जातात कुठले कुठल्या योजना काढायच्या कुठले कुठले स्कीम यांच्यासाठी आणायची मग ते मौलाना आजाद असो आझाद असो आणि हे जेवढे शासकीय योजनांचे सगळे लाभ हे लोकच घेणार आता जरा विचारात ते मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेची यादी जरा तुमच्या समोर दाखवतो कलेक्टर सांगतो जरा दाखवत त्याच्यामध्ये किती दोन पेक्षा जास्त आपत्याच्या लोकांनी फायदा घेतला याचा जर आकडा बघा मी तर फडणवीस साहेबांना आम्ही सगळेजण विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना ते साहेब त्या मुख्यमंत्री लाडली योजना योजनामध्ये बदल करा आपल्या आदिवासी बांधवांना थोडा सूट द्या आणि नंतर दोन आपत लोकांपर्यंतच दो, दो, ती योजना पोचणार असं नियम त्याच्यात घाला आणि करत फायदा घ्यावा नंतर हे नालायक आमच्यामध्ये राहणार आमच्या सगळ्या योजनेचा फायदा घेणार सरकारचे सगळे लाभ उचलणार आणि मतदानाच्या दिवशी हमको इस्लाम च मग अन्य वेळे तुझ्या काय इस्लाम काय का तो एक कुठेतरी खेचायला जातो काय रे तेव्हा तुला आमचे मोदी साहेब आठवत नाही तेव्हा तुला आमचं महायुतीचं सरकार आठवत नाही मग तेव्हा घोषणा द्यायचं पहिलं पहिला धर्म फिर राजकारण आणि मग अन्य काय कोणाच्या योजनांमुळे तुम्ही खाताय कोणाच्या योजनांमुळे विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना साहेब मुख्यमंत्री लाडली बहीण योजनामध्ये बदल करा आपल्या आदिवासी बांधवांना थोडा सूट द्या आणि नंतर दोन आपत्त्या लोक लोकांपर्यंत ती योजना पोचणार असं नियम त्याच्यात घाला आणि परत फायदा घ्यायला जा नंतर हे नालायक आमच्यामध्ये राहणार आमच्या सगळ्या योजनेचा फायदा घेणार सरकार ते सगळे लाभ उचलणार आणि मतदानाच्या दिवशी हमको इस्लाम च मग अन्य वेळेस काय इस्लाम काय काय कुठेतरी खेचायला जातो काय रे तेव्हा तुला आमचे मोदी साहेब आठवत नाही तेव्हा तुला आमचं महायुतीचं सरकार सा आठवत नाही मग तेव्हा घोषणा द्यायचं पहिला पहिला धर्म फिर राजकारण आणि मग अन्य काय कोणाच्या योजनांमुळे तुम्ही खाताय कोणाच्या योजनांमुळे तुमचे जे दहा दहा पंधरा पंधरा निघतात हे कोणाच्या योजनेमुळे निघत आहे कुठेतरी भूत आहे का तिथे म्हणून या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळामध्ये फार बारकाईनी लक्ष दिलं जाणार जसा केसरकर साहेब बोलले राज्यामध्ये हिंदुत्वाने विचाराचं सरकार आहे प्रत्येक गोष्टी हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिली जाणार आमच्या मधला असलेला हिंदू त्याच्यावर अगर हाल थांबले त्याचे हाल थांबले नाहीत त्याच्यावर अत्याचार थांबले नाहीत तर माझ्या सिंधुदुर्गामध्ये आणि महाराष्ट्रामधला असलेला हिंदू समाज ज्या दिवशी आपला तिसरा डोळा उघडेल हे लोक औषधाला पण महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही एवढं शब्द तुम्हाला मी आजच्या न्याय दियात्रेकडून जा जात असताना तुम्ही जागृत राहिलं पाहिजे हा उद्दिष्ट या यात्रेचा होता जे व्हॉट्सअपवर चाललंय ते फक्त व्हॉट्सअपवर बघून मोबाईल बाजूला ठेवू नका रक्त सळसळला पाहिजे आपण जागृत राहिलो पाहिजे तुम्ही एक फक्त विचार करा हे तर कुठल्या मुसलमानांबरोबर झालं असतं तर त्या लोकांनी आपला सिंधुदुर्ग पेटून टाकला असता दोन हजार एकवीस मध्ये मध्ये एक मस्जिद कोणीतरी जाळली नव्हती पण हे लोकांकडे खोटी बातमी यांच्याकडे आली हे लोकांनी नांदेड मालेगाव नाशिक मध्ये एवढं हिंसक आंदोलन केलं की आमच्या पुनित बांधवांच्या पण अंगावर गेल्या आणि त्यांचे कपडे फाडले हिंदू लोकांच्या दुकानात घुसले घरात घुसले बायका पोरांच्यावर अत्याचार केला का कारण के का मणिपूरमध्ये कुणीतरी मस्जिद जाळली ती जाळली पण नव्हती आणि म्हणून आम्ही बांगलादेशमध्ये झाल्यानंतर आम्ही तर फक्त न्याय यात्रा आणि मुक काढतो काढ हे तो सिर्फ ट्रेलर आहे हिंदू समाज भी पिक्चर दिखायगा तर तुमको तुम्हारा अब्बा भी याद आहे का नाही इतका ध्यान राखणार इतका ध्यान राख म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेल जे निलेशजीनी सांगितले बरोबरच हा जो काय भगवा हातात आणि डोक्यावर हो आहे ना ही एक जबाबदारी आहे आपण आपल्या हिंदू राष्ट्रमध्ये हिंदू म्हणून जगत असताना अगर ते लोक एवढे कडवट असतील ते लोक एवढा दा, कट्टर स्वतःला दाखवत असतील आणि आपण नुसतं फक्त व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कमेंट देत बसलो तर चालणार नाही तुम्ही तुमचा हिंदू म्हणून आपल्या समाजाची संरक्ष आपल्या समाजाची सुरक्षा करण्यासाठी तुम्ही तयार राहा आपल्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कुठल्याही हिंदूच्या केसाला धक्का लागणार नाही हा शब्द तुम्हाला मी या व्यासपीठाच्या निमित्ताने मला काय झिंडाना घालायचं आहे करायचं आम्ही लोक नाही ते काय चिंता करतात तीन तीन आमदार आहेत हिंदुत्वादी विचार आहेत तीन तीन आमदार आणि नुसते आमदार नाही आहेत तुम्हाला माहिती <laughs> म्हणून आपल्याला सांगतो कसलीही चिंता करू नका हिंदू म्हणून महाराष्ट्र असेल सिंधुदुर्ग असेल आपण अभिमानाने आपल्या देश आपल्या समाजाबद्दल धर्माबद्दल जागृत राहून बांगलादेशमध्ये अगर उद्या ते काय आपल्याकडे वाकरी नजरेने पाहत असतील तर इकडच्या हिंदू समाजाने भीती निर्माण करायला पाहिजे त्यांच्या इकडच्या त्यांच्या बांगलादेश बांगलादेशमध्ये फोन करायला पाहिजे अरे तू गप्प बस नाही तर मला उद्या माझी सकाळ दिसणार नाही रे बाबा असा धाक हिंदू समाजाचा इथे तयार झाला पाहिजे होणार की नाही ना। काढा सगळेजण मोबाईल हातातून आणि दाखवा बांगलादेशमध्ये हिंदूंना काय आपण सगळेजण बरोबर लाईट ऑन करा सगळेजण <laughs> किशानचा काळा आणि स्वतःचाच काढा